तासगाव येथे डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम जयंती उत्साहात साजरी. आंतरराष्ट्रीय मानवाधिकार संघटना sangli यांच्या वतीने देशाचे माजी राष्ट्रपती व महान वैज्ञानिक डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम यांची जयंती तासगाव येथे उत्साहात साजरी करण्यात आली. या कार्यक्रमास विविध सामाजिक संघटनांचे पदाधिकारी, कार्यकर्ते व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाला जनस्वराज्य शक्ती पक्षाचे तासगाव तालुका अध्यक्ष सनी गायकवाड प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. त्यांनी आपल्या मनोगतात सांगितले की भारताला डॉक्टर ए पी जे अब्दुल कलामसारखा राष्ट्रपती व वैज्ञानिक लाभणे ही आपल्या देशाची भाग्याची गोष्ट आहे. त्यांनी आपले संपूर्ण जीवन जनसेवा आणि देशहितासाठी अर्पण केले. त्यांचा आपणास सार्थ अभिमान वाटतो. आंतरराष्ट्रीय मानवाधिकार संघटनेचे sangli जिल्हाध्यक्ष अनवर इनामदार यांनी सर्व उपस्थितांचे आभार मानले. आपल्या भाषणात ते म्हणाले, डॉक्टर कलाम यांनी भारताला जागतिक शिखरावर नेण्याचा प्रयत्न केला. त्यांच्या कार्यातून प्रेरणा घेऊन प्रत्येक भारतीयाने एक मजबूत, सुसंस्कृत आणि जातीयतेपासून मुक्त भारत घडविण्यासाठी प्रयत्न करणे आवश्यक आहे. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन ग्राहक पंचायतचे विभागीय संघटक आलमशाह मोमीन यांनी केले. त्यांनी शेवटी सर्व मान्यवरांचे आभार मानून कार्यक्रमाची सांगता केली. यावेळी प्रमुख उपस्थितीत आंतरराष्ट्रीय मानवाधिकार संघटनेचे प्रेस सेक्रेटरी गौस नदाफ, वाहतूक आघाडी जिल्हाध्यक्ष मुन्नाभाई कोकणे, जगन्नाथ दिवटे, शेतकरी कामगार पक्षाचे तालुका संघटक कुमार माळी आदी मान्यवर सहभागी झाले होते. sangli जिल्हा संवाददाता अंकुश तानाजी सुर्वेची रिपोर्ट.
आज आपल्या देशाचे माजी राष्ट्रपती ए पी जे अब्दुल कलाम यांच्या जयंतीनिमित्त आंतरराष्ट्रीय मानवाधिकार संघटना, जय भारत इन्फोटेक आणि ग्राहक पंचायत महाराष्ट्र यांच्या संयुक्त विद्यमाने जयंतीचा कार्यक्रम झाला. या कार्यक्रमासाठी सनी गायकवाड, मुन्ना कोकणे, गौस नदाफ, अनवर इनामदार, गजानन दिवटे हे सर्वजण उपस्थित राहिले. याबद्दल या सर्वांचे मी अं, संयोजकाच्या वतीने आभार मानतो.
भारताचे राष्ट्र राष्ट्रपती माननीय ए पी जे अब्दुल कलाम साहेब व तसेच वैज्ञानिक हे असून यांनी आतापर्यंत देशात असा आतापर्यंत कोणताही शास्त्रज्ञ किंवा राष्ट्रपती अद्याप झालेला नाही. कारण ह्या राष्ट्रपतीने अंगा म्हणजे ज्या प्रकारे अंगावरच्या कपड्यावर जे आले आणि अंगावरच्या कपड्यासहित बाहेर पडले, बाकी कुठलीही वस्तू न घेता राष्ट्रपती भवनातून आपले एक पुस्तक आणि बॅग घेऊन, कपड्याची बॅग घेऊनच एवढे बाहेर पडले. असा राष्ट्रपती इथून पुढं देशात होणे अशक्य आहे. आणि यांच्या राष्ट्रपती ए पी जे अब्दुल कलाम यांना मी यांच्या आज जयंतीनिमित्त मी शुभेच्छा देतो आणि मी थांबतो. जय भीम, जय महाराष्ट्र.